जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उसाटणे येथे भव्य दिव्य बिनजोड शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या उसाटणे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर एक हजार एक देखील आलेला आहे. तसेच मित्रांनो, राहुलदादा पाटील यांच्या नियोजनात आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि मथुरची बिनजोड शर्यत जमली आहे. तर मित्रांनो, ही बिनजोड शर्यत नक्की कोणाविरुद्ध जमली आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा विरुद्ध खुटारीचा सोन्या यांच्यामध्ये बिनजोड शर्यत जमलेली आहे. तसेच मित्रांनो, राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर विरुद्ध कल्याणचा शंभू यांच्यामध्ये बिनजोड शर्यत जमलेली आहे. तर मित्रांनो, नक्कीच लढत पाहायला मिळणार, कारण मित्रांनो दोन्ही टॉपच्या गाड्या जमलेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच लढत होणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, कोण नक्की बिनजोड शर्यतीचा मानकरी होईल ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.